नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर खरीप पीक विमा 2024 संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा 2024 मधील अग्रिम पीक विमा वाटपासंदर्भातील काही महत्त्वाचे असे अपडेट आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 24 जिल्ह्यांना या अग्रिम पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. त्या संदर्भातील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, यामधील कोणते ते जिल्हे असतील, तसेच यातील कोणत्या पिकांना हा अग्रिम पीक विमा देण्यात येणार आहे, तसेच यामधील कोणत्या महसूल मंडळे असतील, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, खरीप पीक विमा 2024 मधील अग्रिम पीक विमा संदर्भातील एक महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच अग्रिम पीक विमा अर्थात 25% पीक विम्याचे वाटप होईल अशा प्रकारचे शासनाकडच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली होती. मात्र दिवाळी संपली तरीही अद्याप बऱ्याच शेतकऱ्यांना, साऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप झाले नाही आणि आता राज्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष वाढत चाललेला आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भातील महत्त्वाची अशी चर्चा करण्यात आली आहे. मित्रांनो, 20 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडली आणि याच बैठकीमध्ये अग्रिम पीक विमा वाटपासंदर्भातील कृषी विभागाच्या माध्यमातून सादरीकरणही करण्यात आले. मित्रांनो, आज आपण कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा दिला जाणार नाही, तसेच यामधील कोणत्या जिल्ह्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर खरीप हंगामातील मोठ्या पावसाचा खंड पडल्यामुळे तसेच बरेच पिके वाया गेले आहेत. त्यामुळे अनेक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पीक विमा कंपन्यांना आदेश देण्यात आले होते की शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विम्याचे वाटप करण्यात यावे. मात्र याविषयी काही पीक विमा कंपन्यांकडून केंद्रीय समितीकडे दाद मागण्यात आलेली होती आणि यामध्ये जर पाहिलं तर आणि तसा निकाल देखील हा पीक विमा कंपन्यांच्या बाजूकडूनच हा देण्यात आला होता. यामध्ये 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम ही देण्यास पीक विमा कंपन्यांनी फेटाळली आहे. मित्रांनो, राज्य सरकारने 21 दिवसापेक्षा कमी पाऊस झाला असे दाखवले, त्यानंतर 25% अग्रिम पीक विमा वाटप करण्याचे आदेश देण्यात आले होते. पण शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट न दिसून आल्याने पीक विमा कंपन्यांनी वाटते, त्यामुळे दुष्काळी नियमाचे व इतर कोणत्याही नियमाचे पालन केले नाही असे सांगत केंद्रीय समितीकडून पीक विमा कंपन्यांच्या बाजूने हा निकाल लावण्यात आलेला आहे. मित्रांनो, या 7 जिल्ह्यांना आता अग्रिम पीक विमा मिळणार नाही. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या 7 जिल्ह्यांची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये अग्रिम पीक विमा न मिळणारे 7 जिल्हे कोणते असतील तर यामध्ये सर्वप्रथम आहे अहिल्यानगर, त्यानंतर नाशिक, त्यानंतर सोलापूर, सातारा, अमरावती, लातूर आणि हिंगोली या 7 जिल्ह्यांना हा अग्रिम पीक विमा मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहिलं तर राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये याआधी अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या आणि अधिसूचना काढलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% पीक विम्याचे वाटप हे दिवाळीपूर्वी केलं जाणं हे अपेक्षित होतं. अशा प्रकारची माहिती देखील राज्य सरकारकडून देण्यात आली होती. एकंदरीत राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांचे अर्ज हे 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत सादर करण्यात आलेले होते आणि याच अंतर्गत या 24 जिल्ह्यातील अधिसूचनेच्या माध्यमातून 47 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाई वाटप करणे अपेक्षित होतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही जिल्ह्यांच्या माध्यमातून ज्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या याला पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आले होते, तर काही जिल्ह्यांमध्ये या पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे आक्षेप नव्हते आणि याच पार्श्वभूमीवरती दिवाळीपूर्वी अग्रिम पीक विम्याचे वाटप होईल अशा प्रकारे सांगून या अग्रिम पीक विम्याचे वाटप देखील सुरू करण्यात आलं होतं. एकंदरीत यामध्ये जर पाहिलं तर पीक विम्यासाठी 47,63,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली असून आणि याच्यासाठी सर्वसाधारण 1954 कोटी रुपयांचे वाटप होणे अपेक्षित होतं. मात्र यापैकी 965 कोटी रुपयांची रक्कम ही दिवाळीपर्यंत या पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप करण्यात आले आहे. एकंदरीत जर पाहिलं तर 24 जिल्ह्यांमध्ये या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. याच्यामध्ये 12 जिल्ह्यांमध्ये कोणत्याही प्रकारचे आक्षेप पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेले नव्हते आणि याच पार्श्वभूमीवर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप देखील करण्यात आलं होतं. आणि याचप्रमाणे आता 9 जिल्ह्यामध्ये अंशतः आक्षेप घेण्यात आले होते. यामध्ये ते 9 जिल्हे कोणते असतील तर यामधील 9 जिल्हे जर पाहिले तर बीड आहे, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, अमरावती या 9 जिल्ह्यांमध्ये पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे आक्षेप घेण्यात आले होते आणि याच्या संदर्भातील सुनवाई चालू होती. आणि याच्यामध्ये देखील पुणे आणि अमरावती या जिल्ह्यांना वगळता इतर ठिकाणी सुनवाई जवळजवळ संपलेली आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आता लवकरच पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे आणि याच्यामध्ये फक्त आता पुणे आणि अमरावती सुनवाई झाल्यानंतर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास राज्यातील 1,70,67,000 शेतकऱ्यांचे अर्ज आलेले असून आणि याच्यासाठी शासनाने 8,016 कोटी रुपयांचा विमा हप्ता द्यावा लागणार आहे आणि याच्यापैकी 3,050 कोटी 19 लाख रुपयांचा पहिला हप्ता हा राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि याच्याचपैकी पीक विमा कंपनीला 1,954 कोटी रुपयांचे हा 25% अग्रिम पीक विमा वाटप करणं अपेक्षित होतं. मात्र पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून आक्षेप मागे घेण्यात आल्यानंतर सुद्धा देखील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप करण्यात न आल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. आणि आता मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये देखील आणि आता मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर दिलेल्या निर्देशानुसार लवकरच पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 1 मार्चपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.